मालेगाव महानगरपालिकेमार्फत शहरातील सर्व नागरिकांना जाहीर निवेदन करण्यात येते की दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शहरात प्रायोगिक तत्वावर एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येत आहे. परंतु एक दिवसाआड पाणी पुरवठा करण्यासाठी चोवीस तास गिरणा पंपिंग सुरू ठेवावी लागत आहे. शहरातील वाढलेली झोन्सची संख्या व त्यामुळे वितरण व्यवस्थेवर मोठ्या प्रमाणात तांत्रिक अडचणी निर्माण होत आहे. तसेच रात्री उशिरापर्यंत पाणी पुरवठा होत असल्याने व सध्या हिवाळ्याचे दिवस असल्याने शहरातील नागरिकांच्या मागणीनुसार व मालेगाव महानगरपालिकेमार्फत प्रगती पथावर असलेली अमृत योजनेतील उंच जलकुंभांचे व इतर आवश्यक कामे पूर्ण होईपावेतो मालेगाव शहरासाठी करण्यात येणारा पाणी पुरवठा हा कपूर्ववत दोन दिवसाआड करण्याचे नियोजन करण्यात येत आहे. तसेच शहरातील ज्या नळधारकांनी नळांना तोट्या लावलेल्या नाहीत त्यांनी तात्काळ आपल्या नळांना तोट्या लावून घेणे, जे नागरिक नळ आल्यावर आपल्या घरासमोर, रोडवर व गटारीत पाणी सोडून देतात तसेच स्वतःचे वाहन धुत असतात असे निदर्शनास आल्यास संबंधितांवर दंडात्मक कार्यवाही करण्यात येईल. तरी दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस गुरुवारपासून शहरात आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या माहितीप्रमाणे दोन दिवसाआड पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. मालेगाव महानगरपालिका मालेगाव मिळकतधारक यांना याद्वारे जाहीर आवाहन करण्यात येत आहे की दिनांक नऊ मार्च दोन हजार चोवीस ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पावेतो सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाचे मागणी बिलाप्रमाणे थकबाकीसह एक रकमी करांचा भरणा केल्यास घरपट्टी बिलातील दंडात्मक व्याजावर खालील तक्त्याप्रमाणे सूट देण्यात येत आहे. जास्तीत जास्त थकबाकीदार यांनी आपलेकडील घरपट्टी व पाणीपट्टी करांचा एक रकमी भरणा करून व्याज शास्तीवर सूटचा लाभ घ्यावा. चारही प्रभागांमध्ये जप्ती पथक गठीत करण्यात आलेले असून त्यांचे मार्फत नळ जोडणी खंडित करणे, जप्ती सारख्या कटू कारवाई सुरू असून त्या टाळण्यासाठी तात्काळ आपल्या नजीकचे प्रभाग कार्यालयात जाऊन आपल्या थकीत असलेल्या कराचा भरणा तात्काळ करावा, असे आवाहन आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव यांनी केले आहे. मालमत्ता करातील दंडनीय व्याजात रकमेत सूट सवलत कालावधी एक दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस ते पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस व्याज शास्तीमध्ये द्यावयाची सूट माफी सवलत नव्वद टक्के. दोन दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व्याज शास्तीमध्ये द्यावयाची सूट माफी सवलत सत्तर टक्के. तीन दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पंधरा मार्च दोन हजार पंचवीस व्याज शास्तीमध्ये द्यावयाची सूट माफी सवलत पन्नास टक्के.